प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं की आपलं पण एक सुंदर घर असावं. त्याच स्वप्नांचा पाठलाग करत स्वप्न पूर्ण करण्याच्या अमरच्या पहिल्या दिवसाला सुरुवात झालती. आजचा व्हिडिओ पण एकदम खतरनाक होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळं सांगतो. राम राम मंडळी, मी Akash Tawale. अमरच्या घरच्या प्लॉटिंगमध्ये बोर घ्यायला चालू होतं. अमरनं बोर गाडी कशी आणली खाचकून, बोर घेतलं दाचकून आणि पाणी लागलं कच्चून. अमरनं घेतलेल्या बोरला असलं खतरनाक पाणी लागलेलं काही विषयच नाही. बोर घ्यायला चालू होतं, त्याच्यामुळे चार पाच टाळकी बघायला पण आलती. इकडे अमोल सरच्या दुसऱ्या माळ्याच्या स्लॅबचं काम लवकर चालू होणार होतं, त्याच्यामुळे अंडरग्राऊंड वायरिंगचं काम चालू होतं. आता वायरिंगचं सगळं काम तवले इलेक्ट्रिशियनचे मालक विशाल तवले यांना दिलतं. दहा ते पंधरा खेडेगावात अंडरग्राऊंड वायरिंग कामासाठी नावाजलेलं नाव म्हणजे तवले इलेक्ट्रिशियन्स. खतरनाक आणि एक नंबर क्वालिटीचं काम करणारा माणूस म्हणजे विशाल तवले. काय मग तुम्हाला पण तुमच्या घराचं अंडरग्राऊंड वायरिंगचं काम करायचंय? मग वाट कसले बघताय? चटकीपट स्क्रीनवर दिलेला नंबर तवले इलेक्ट्रिशियनचे मालक विशाल तवले यांच्याशी संपर्क साधू शकताय. चटकीपट सगळी कामं उरकून शेतात आलतो तर एकदम खतरनाक आणि अतिविषारी घोणसाप आपल्याला दिसलेला. घोणसाप तर आपल्याला दिसलेला, पण तो अगोदरच मेलेला होता. आता घोणसाप तर माणसाने मारला नव्हता, कारण त्याच्या अंगावर एकही दुखापत नव्हती. घोणसापानं काहीतरी खाल्लेला असावा आणि तो मेलेला असावा असं वाटतंय. संध्याकाळी असली खतरनाक थंडी होती, काही विचारूच नका. त्याच्यामुळे आम्ही पाच सहा जण निवांत तापत बसलेलो. तर आजच्या पार्टमध्ये एवढंच. फॉलो केलं नसलं तर फॉलो करा आणि नंतर भेटूया पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत राम राम.